तिची एवढी स्तुती केली, एवढी स्तुती केली की दहा किलोचे गुळाचे ढेप विरघळले.
मग आता व्हिडिओ करायला लागला, बोलायचं का नाही? काय खाते काय नाही, हा सांगा सुद्धा नाही.
दोन सपाटला दोन सपाटला.
मग रपाटा लावलाच की त्यात तुमचा आणि मध्येच.
कामापुरतं नुसतं ती मटा हे लावते लाडगोडी.
लाडे गोडे.
हा, तुझं तिला ओळखून राहा.
कोण सांगते बघा, आपण सांगेल लोकाला चिंबूड आपल्या.
बस करतो आता.
कट चाललं फ्रीजकडे.
कोण काय बोलायचं नाही तर काय करू.
कटलंय लागलं. शेंबूड पातळ झालं, एवढं तिखट खाल्लं.
तिखट नाही, मटण मसाला टाकलाय.
लय तिखट आहे नारळाचं.
शेवटी ग्रेव्ही खाल्ली कुणी मागून, मग लागणारच की तिखट.
मी ए गोड काय तर दे की, काय बघायला तिच्याकडे?
बिस्किट दे घेतलं.
ती क्रीम बिस्किट दे, नाही तर सफरचंद दे. नाही, क्रीम बिस्किट, क्रीम बिस्किट खाऊ दे पप्पांना. दे क्रीम बिस्किट खावा लहान मुलांसारखं.
त्यांच्या दुकानात आणलं.
तिखट लागलंय, लय लय तिखट
काय किती
अगं हॉटेलात
लागलंय.
कॅमेरा धरलाय म्हणून तिखट लागायलेले.
हॉटेलात गेलो असतो ना तर स्वीट डिश दिली असते. इथं काय आहे? Biscuit dish.
sweet Biscuit दिले.
तुमचं तर का नाही,
हॉटेलमध्ये मास्टर शेफ असतो.
हा,
तिथं पैसे देताय, मला देताय पैसे?
पैसे दिल्याशिवाय आणले काही फुकट आहेत बाजारात.
ती त्यांना दिलं, मला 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 मी स्वयंपाक केलाय, मला दिलं पैसे. हम्म
तुझं काम आहे स्वयंपाक करायचं.
मग तुमचं काम आहे का नाही पैसे द्यायचं?
तिखट काय होतं?
हम्म द्यायचं का नाही पैसे मला?
ए घे बिस्किट घे.
अगं बिस्किट तर घे.
हात धुवायचा.
अरे
असू दे, खा.
गोड.
सकाळी आंघोळ केल्यास ना तेव्हा हात धुतल्यास का नाही? मग झालं की काय त्याला. बस बस,
झालं की.
आता बरं वाटत गोड.